पूर्णा तालुक्यातील पूर्णा पंचायत समिती गैरव्यवहार प्रकरणी दोन तत्कालीन गट विकास अधिकाऱ्यांना नऊ आणि त्यासोबत नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात एक कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांचा अपहार झाल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. पदाचा गैरवापर करून मूल्यवान रोख बनवून बिलाचे बनावटीकरण करून सदरील रक्कम ही शासकीय आहे हे माहीत असून सुद्धा शासनाची फसवणूक करून संगनमतपणे गैरव्यवहार केला म्हणून गट विकास अधिकारी मयूर कु मयूरकुमार देवीदास आंदेलवाड यांची फिर्यादीवरून नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूर्णा पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून यातील नमूद आरोपी यांनी एकूण एक कोटी त्र्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार आठशे चौवेचाळीस रुपयांचा शासकीय रकमेचा अपहार हा स्वतःचे फायदाकरिता गैर गैर गैरवापर करून मूल्यवान रोख म्हणून बिलाची बनावट करून सदरची रक्कम ही शासकीय आहे हे माहीत असून सुद्धा शासनाची फसवणूक केली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विलास घोबाडे हे करीत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.